मुरलीधर जाधव शिवसेनेचा असा शिलेदार ज्याने गेल्या बावीस वर्षात शिवसेनेचा भगवा कोल्हापुरात कायम फडकावत ठेवलाय. राज ठाकरेंचं बंड झालं, त्यानंतर दोन हजार बावीस साली एकनाथ शिंदेंचं बंड झालं. जिल्ह्यातील दोन्ही खासदारांनी ठाकरेंची साथ सोडत शिंदे गटाची वाट धरली, परंतु मुरलीधर जाधवांनी ना पक्ष सोडला ना झेंडा. दोन दशकं ज्या शिवसेनेसाठी रक्ताचं पाणी केलं त्या शिवसेना ठाकरे गटातून आता त्यांची हकालपट्टी करण्यात आली. त्यामुळं आता हे प्रकरण नेमकं काय आहे, एकोणावीस वर्ष जिल्हाप्रमुख राहिलेल्या नेत्याला उद्धव ठाकरेंनी बाहेरचा रस्ता का दाखवला आणि लोकसभेपूर्वी कोल्हापुरात काय घडतंय या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. नमस्कार, मी आतिक शेख आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. शिवसेनेत फूट पडल्यानंतर आता दोन्ही गटांकडून लोकसभेचे उमेदवार शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. शिंदे गट तसेच ठाकरे गटाकडूनही लोकसभेला नव्या भिडूंचा शोध घेतला जातोय. अशातच आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट घेतली. या बैठकीत कोल्हापुरातील हातकणंगलेची जागा स्वाभिमानीसाठी सोडण्याच्या मुद्द्यावर चर्चा झाल्याचं सांगण्यात येत आहे. राजू शेट्टींनी महाविकास आघाडीत येण्यास नकार दिलेला असला तरी ते ठाकरेंची मदत घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. याचवेळी कोल्हापुरात ठाकरे गटातला वाद चव्हाट्यावर आलाय. Uddhav Thackeray आणि राजू शेट्टींच्या भेटीवर नाराजी व्यक्त करणाऱ्या निष्ठावंत शिवसैनिकाची ठाकरे गटातून हकालपट्टी करत त्यांच्या जागी संजय चौगुले यांची नियुक्ती करण्यात आली. त्यामुळं आता मुरलीधर जाधवांची हकालपट्टी होण्यापूर्वी नेमकं काय घडलं हे समजून घेऊयात. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत कोल्हापुरात शिवसेनेचे संजय मंडलिक आणि हातकणंगलेत धैर्यशील माने हे दोन उमेदवार निवडून आले. परंतु पक्षात फूट पडल्यानंतर दोन्ही खासदारांनी शिंदे गटाला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. परंतु आता जिल्ह्यातील राजकारण बदलत असल्याचं दिसून येतंय. हातकणंगलेत ठाकरे गटाकडून नव्या उमेदवाराचा शोध घेतला जात असताना राजू शेट्टींनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली. यावर उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख मुरलीधर जाधव यांनी आक्षेप घेत शेट्टींवर जोरदार टीका केली. राजू शेट्टींचा इतिहास माहिती असताना त्यांच्यावर विश्वास ठेवला जाऊ नये. त्यांचे खायचे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. त्यांना खासदार करण्यासाठी शिवसैनिकांनी खिशातले पैसे घालून निवडून आणलं होतं, परंतु ठाकरेंशी गद्दारी करत ते भाजपच्या गोटात जाऊन बसले, असं म्हणत मुरलीधर जाधवांनी शेट्टींवर टीका करत त्यांना महाविकास आघाडीत घेण्यास विरोध केला. याशिवाय शिवसेनेत दोन हजार पाच आणि दोन हजार बावीस साली बंड झालं त्यावेळी आम्ही पक्षासोबत राहिलो, आता माझ्यासारख्या निष्ठावंत शिवसैनिकाला संधी मिळायला हवी, असं म्हणत जाधवांनी उद्धव ठाकरेंच्या निर्णयावरही जोरदार टीका केली. त्यानंतर मुरलीधर जाधवांना तातडीने पक्षातून काढून टाकण्यात आलं. मुरलीधर जाधवांच्या हकालपट्टीच्या निर्णयावर बोलताना उद्धव ठाकरेंचे विश्वासू नेते संजय पवार म्हणाले की जिल्हा प्रमुखांची नियुक्ती करणे किंवा रद्द करणे हे सर्व अधिकार उद्धव ठाकरे यांचे आहेत. मुरलीधर जाधवांनी एकोणावीस वर्ष शिवसेनेसाठी काम केलंय, त्यामुळे ते निष्ठावंत शिवसैनिक आहेत. मात्र मातोश्रीवर कुणी जायचं आणि कुणी नाही हे ठरवण्याचा अधिकार आपल्याला नाही.
मुरलीधर जाधव यांचा विनाकारण गैरसमज झालाय. त्यांनी पक्षासोबतच राहावं, कोणताही चुकीचा निर्णय घेऊ नये. उद्धव ठाकरेंनी जो निर्णय घेतला त्यावर आपण विचार करायचा नाही, कारण बॉस is always right असतो, असं म्हणत संजय पवारांनी मुरलीधर जाधवांना स्पष्ट भाषेत सुनावलं. मुरलीधर जाधवांना ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आल्यानंतर भाजप आणि शिंदे गटानेही पासे टाकण्यास सुरुवात केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू नेते राजेश क्षीरसागर यांनी देखील जाधवांची पाठराखण करत त्यांना शिंदे गटाचे दरवाजे खुले असल्याचे संकेत दिलेत. आमच्यावर किती दबाव होता हे मुरलीधर जाधवांना आता कळतंय, बाकीच्यांनाही लवकरच कळेल, असं म्हणत क्षीरसागरांनी संजय पवारांना जोरदार टोला हाणला. त्यामुळे आता ठाकरे गटात सुरू झालेल्या वादाचा फायदा घेण्याचा प्रयत्न शिंदे गटाकडून सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर कोल्हापुरात भाजपा, राष्ट्रवादी आणि ठाकरे गटाकडून एक नेत्यांची फळी निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. अशातच आता मुरलीधर जाधवांची हकालपट्टी करण्यात आल्यानंतर ते कुठल्या पक्षात प्रवेश करतील हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.